हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना नमस्कार. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एखादे काम पूर्ण करण्याआधी त्या कामाचे प्लॅनिंग करणे. आज आपण प्री प्लॅनिंग किंवा टाईम मॅनेजमेंट याविषयी थोडंसं बघूया. एखाद्या कामाचं प्लॅनिंग करणे म्हणजेच काय? त्यामुळे आपण 90% काम पूर्ण केलेले असते. एकदा जर का सर्व प्लॅनिंग झाले म्हणजे उरते ती फक्त कृती. उदाहरण पाहूया. समजा आपल्याला एखाद्या वन डे पिकनिकला जायचे आहे, तर मग काय काय करायचे? जसे की उद्या किती वाजता उठायचे, सोबत डब्याला काय न्यायचे, मग एखादा पदार्थ बनवायला किती वेळ लागणार, सामान कोणते न्यायचे, पदार्थांची पूर्वतयारी, सोबत लागणाऱ्या वस्तू आधीच काढून ठेवणे. यामुळे आपण वेळ वाटून देतो आणि अंदाजे वेळेचे विभाजन करतो. ती ठरलेली वेळ आणि त्या वेळेचे काम यामुळे दिशा निश्चित होते. हे प्लॅनिंग केल्यामुळे आणि वहीवरती लिहिल्यामुळे आपल्या माइंडला सर्व विचारातून हा पक्का विचार होतो आणि त्यावर त्याच वेळेला करावयाचे काम पक्के होते, ह्या गोष्टीची निश्चिती होते. त्यामुळे आपलं माइंड कोणत्याही प्रकारचे बहाणे देत नाही किंवा कारणंही सांगत नाही. हे काम आपण एकदा कागद आणि पेन घेऊन त्यावरती लिहिलेलं असतं, ते देखील वेळेसह. त्यामुळे टार्गेट वर्क असतं आणि ते पूर्ण करण्यासाठी आपला माइंड पूर्णपणे पूर्ण शक्तीसह तयार असतो. ती पॉवर तो ॲक्टिव्ह करतो. ही आहे आपली प्लॅनिंग करण्याची किंवा लिहिण्यामुळे खूप सारी इफेक्टिव्ह शक्ती तयार होते. नेहमी लक्षात ठेवा, प्लॅनिंग करण्याबरोबरच ते कागदावर लवकरात लवकर उतरवणे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपली पूर्ण सेना तयार होते, जशी की आपली पूर्ण एनर्जी ॲक्टिव्ह व्हायला लागते, पूर्वतयारीला लागते आणि कोणत्याही प्रकारची बहाणेबाजी देत नाही. एकदा तो मेसेज लिहिल्यावर तो पुन्हा वाचून घ्यायचा आणि छोट्या छोट्या कृतीचे विभाजन करायचे, म्हणजेच डिवाईड करायचे. त्यामुळे असंख्य विचारातून नेमका विचार कोणता पकडायचा हे त्या माइंडच्या लक्षात येते आणि ठरलेल्या कामाविषयी मायक्रो प्लॅनिंग करण्याच्या आयडिया माइंड आपल्याला देत असतो. लिहिल्यामुळे माइंडमध्ये ती गोष्ट तीनदा रिपीट होते, चौथ्यांदा आपण ती वाचतो आणि सर्वात प्रथम आपल्या ती डोक्यात येते. अशी पाचदा रिव्हिजन आपल्या माइंडला त्या एखाद्या कामाची होत असते, त्या वेळेची होत असते आणि त्यामुळे माइंडला पूर्ण क्लिअर गोल आणि दिशा मिळते आणि आपली जी एनर्जी आहे ती ॲक्टिव्ह होते आणि सर्व आपल्या बॉडीमधले सेल्सही ॲक्टिव्ह होतात. त्यामुळे सर्व हे सैन्य आपला आळस झटकून इतर कामे बाजूला करून आपल्या दिलेल्या कामाला, टार्गेट कामाला पूर्ण करण्याच्या मागे लागतात. त्यामुळे आपलं काम पूर्ण होतं.
आज प्लॅनिंग नाही पूर्ण झालं तर उद्या देखील प्लॅनिंग करायचं नाही का? तर असं मुळीच करायचं नाही. आज जरी प्लॅनिंग आपलं पूर्ण नसलं तरी दुसऱ्या दिवशीचं प्लॅनिंग झोपण्यापूर्वी नक्की करायला हवं. त्यामुळे आपल्या आतल्या सैन्याला आणखी कोणतं काम दिल्यामुळे ते सदैव तत्पर राहते. ही आपली मिलिटरी सेना ॲक्टिव्ह राहण्यासाठी त्याला वेळ आणि गोल देणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. वेळ आहे 21व्या शतकाचं नाणं. वेळ धावत आहे. जर समजा बँकेमध्ये असा एक अकाउंट असेल की ज्यात रोज सकाळी एक ठराविक रक्कम जमा होते आपोआप. समजा ती रक्कम असेल 1000 रुपये, पण हे पैसे तुम्हाला त्याच दिवशी वापरावे लागतात, कारण संध्याकाळी तुमचा अकाउंट परत झिरो होऊन जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी परत 1000 रुपये तुमच्या खात्यात जमा होतात आपोआप. यातले तुम्ही पूर्ण पैसे वापरून घ्या किंवा अर्धे वापरा किंवा नका वापरू, संध्याकाळी तुमचा बॅलन्स परत झिरो. अशा वेळेला आपण जास्तीत जास्त पैसे वापरण्याचा प्रयत्न करतो, कारण दुसऱ्या दिवशी असलेले हे पैसे आपल्या कामाला येत नाही, ते झिरो होतात. तर ही बँक आहे वेळेची बँक. अशी बँक आपल्याकडे अवेलेबल आहे. अशा अकाउंटमध्ये आपल्या 24 तास रोज जमा होतात. त्याचा जास्तीत जास्त वापर करणे ही चांगली गोष्ट आहे. वेळेच्या व्यवस्थापनासाठी किंवा टाईम प्लॅनिंगविषयी सर्वात महत्त्वाची इफेक्टिव्ह मेथड म्हणजे रोज रात्री दुसऱ्या दिवसाच्या कामाची यादी बनवणे. ही यादी महत्त्वाच्या क्रमानुसार लावणे. सर्वात महत्त्वाचं काम सर्वात पहिल्यांदा अशा प्रकारे. मग दुसऱ्या दिवशी सकाळी काहीच विचार न करता आपण लगेचच पहिल्या कामाला हात लावतो. कारण याचं असं होतं की आपण रात्री त्या कामाचा क्रम आणि लागणारा वेळ अंदाजे ठरवत असतो. ते प्लॅनिंग रात्रभर आपल्या माइंडमध्ये घोळत असते आणि तेच काम करायचे आहे. त्या कामाची शक्ती आपल्यामध्ये येते. त्यासाठी आपण पूर्णपणे तयार असतो. कोणत्याही प्रकारचा असलेला किंतु परंतु निघून जातो. गोल आपल्याजवळ तयार असते आणि त्यामुळे एनर्जी, निश्चित काम आणि वेळ या सर्व गोष्टी माइंडमध्ये मुळातच तयार असतात. आणि जर का त्याला पॉझिटिव्ह थॉट्स लगेचच दिलेत तर आपल्या.